हे बघा, मी या क्लिपच्या संदर्भामध्ये माझं असं मत आहे की तुम्हाला या क्लिपचा सिरियसनेस माहीत नाही, पण मला माहिती. ही क्लिप पुढची 10-15 दिवस चालणार आहे. माझी विनंती एकच आहे की कोण त्या महिला अधिकारी आहेत ज्यांना आकानी फोन केलेला आहे, कोण तो आरोपी आहे पोरगा म्हणलेला, आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालय, मी नाही, त्या क्लिपमध्ये आलंय. तर आकानी हा फोन कोणत्या महिला अधिकाऱ्याला केलेला आहे, हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे, हे जरा मीडियानेच बाहेर आणावं आणि त्याच्यावरती मी नंतर उत्तर देईन.
तुमच्याकडची अधिक माहिती काय आहे
माझ्याकडं भरपूर माहिती आहे या क्लिपच्या संदर्भात, परंतु मी याचं उत्तर आज देणार नाही. तुम्ही माझी अपेक्षा अशी आहे, ही मुंबईची मीडिया आहे, मंत्रालयाची मीडिया म्हणजे संपूर्ण राज्याची मीडिया आहे. तुमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी आहेत, तुमच्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींना पाठवा. ते 87 का 77 नंबरचे ते महिला अधिकारी कोण, त्यांनी स्पीकर ऑन कसा काय केलाय, कुणाच्या समोर कुणाला बोललंय, किरकोळ प्रकरण आहे सोडून दे, हे प्रकरण काय आहे काय नाही आहे, हे सर्व मीडियानी उद्याच्याला परवाच्याला म्हणजे उद्यापर्यंत सुद्धा मीडियाचा शोध मला वाटतं खूप स्ट्रॉंग असतो, मीडियाने जाऊन चौकशी करावी आणि त्याच्यानंतर मी उत्तर देईन.
कृष्णा आंधळे.
मी एकच बोलतो की हे 15 दिवस चालणार आहे ही क्लिप, फक्त एवढी लक्षात ठेवा, तुम्ही डिलीट करू नका.
कृष्णा आंधळे आहे तो अद्यापही फरार आहे, कसं बघता याकडे?
नाही, या संदर्भात याला
हे मी पोलिसांची माहिती घेतली कृष्णाच्या बाबतीत, तो कृष्णा आंधळे, तर हे अतिशय गरीब घरातला हा मुलगा आहे, 5 का 7 पत्र्याचं घर आहे आणि संभाजीनगरला हा शिकायला होता पोलीस दलामध्ये जाण्याची तयारी करण्यासाठी, परंतु यापूर्वी त्याच्या हातून काही गुन्हे घडलेले आहेत, गुन्हेगार आहे आणि तो त्याला आईबद्दल प्रेम नाही, म्हणजे पोलिसांनी सांगितलं बरं, आई वडिलाबद्दल प्रेम नाही, कुटुंबाबद्दल कुठली आशा नाही आणि ते असाच यापूर्वी काही प्रकरणामध्ये बराच कालावधी गायब राहिलेला आहे, पण तो गायब राहावा असं मला काय वाटत नाही. माननीय मुख्यमंत्र्यावरती आणि SIT वरती आमचा विश्वास आहे, तो राहिलेला कोकरू बाळ सुद्धा लवकरात लवकर ताब्यात येईल.
संदीप क्षीरसागर यांनी असा दावा केलाय की कृष्णा आंधळेसोबत गप्पा झाला झालेला असेल, कारण इतके दिवस झालेला आहे, त्यामुळे
नाही, नाही, त्यांचं हे बघा, ते दुसऱ्यांदा निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे, त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे, त्याला मी डिनाय करणार नाही. तो त्यांनी प्रश्न मांडलेला आहे, त्याच्यावरती ते बोलतील. अशा प्रश्नाच्या बाबतीत मला वाटतं एकदम काही बोलणं उचित होणार नाही. मी त्यांचं स्टेटमेंट पाहिन आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बोलेन.
आणि बीडच्या एसपीने एक आदेश काढलेला आहे की जे पोलीस दलात जे कर्मचारी आहेत त्यांनी फक्त सुरुवातीच्या नावाने फक्त हाक मारायची, आडनाव बोलवू नये, आडनावाने हाक मारू नये, कारण त्यामुळं त्याची जात स्पष्ट होते, अशा प्रकारचा एक आदेश आहे.
कुठं नगरच्या का
नाही, नाही, तुमच्या
नाही, बीडच्या.
बीडच्या नवीन SP आहेत, कारण मी आजवरपासून म्हणतोय ही पाळी आमच्या बीड जिल्ह्यावर का आली की बिंदू नामावलीची वास्तुशांती वाटोळं बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
एसपीने.
मी 100 वेळा सांगतोय ना. मग आपण मला वाटतं शोध मोहीम मीडियावाल्याने करावी ना, बिंदू नामावलीचं वाटोळं का झालंय ते आणि का झालंय, कोणामुळं झालंय ह्याचंही जरा थोडंसं बघा.
अण्णा, Dhananjay Munde.
आज SP वरती ही पाळी आली, उद्या कलेक्टरवरती येईल, जिल्हा परिषदेच्या सीओ वरती येईल, इरिगेशनच्या बाबतीमध्ये येईल, सगळ्याच अधिकाऱ्यांच्या वरती ही पाळी येणार आहे.